नमस्कार मित्रांनो, आजचे टोमॅटो बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आज टमॅटोला अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार पिंपळगाव बाजार समितीमध्ये टमॅटोला कशा प्रकारे कॅरेटला भाव मिळाला आणि बांगला आणि गुवाहाटी आणि या टमॅटोला कशा प्रकारे भाव मिळाला. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण हा व्हिडिओ प्रत्यक्ष पिंपळगाव बाजार समितीमध्ये प्रत्येक गाडीजवळ आणि प्रत्येक शेतकऱ्यापाशी आणि व्यापाऱ्यापाशी जाऊन प्रत्येक टमॅटोचा बाजारभाव जाणून घेतलेला आहे. कोणत्या व्हरायटीला कशा प्रकारे कॅरेटला भाव मिळणार ते संपूर्ण बाजार समितीचा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बाजारभाव पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, इथे आपल्याला पाहायला मिळतं लोकल टमॅटोला भाव मिळालेला आहे एकशे एकसष्ट रुपये प्रति कॅरेट. तर मित्रांनो, आपण पिंपळगाव बाजार समितीचा खूप फिरल्यानंतर आणि आढावा घेतल्यानंतर मित्रांनो, टमॅटोला बाजारभाव सध्या खूपच कमी झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये कुठंतरी अस्थिरता वाटत आहे. तर व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे पंचवीस तारखेच्या नंतरच टमॅटोमध्ये सुधारणा होऊ शकते. मित्रांनो, इकडे पाहायला मिळतं बांगला टमॅटोला भाव मिळालेला आहे प्रति कॅरेट एकशे तीस रुपये असा. तर मित्रांनो, बांगला नंबर एकचा माल होता, एकशे तीस रुपये असा भाव मिळालेला आहे. मित्रांनो, पुढे पाहूया आपण लोकलला भाव मिळालेला आहे प्रति कॅरेट एकशे एकसष्ट रुपये. तर मित्रांनो, टमॅटोचं कॅरेट नंबर एक होतं, एकशे एकसष्ट रुपये प्रति कॅरेट असा भाव मिळालेला आहे. तर मित्रांनो, आज बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये टमॅटोची आवक झालेली असताना लोकलला मिळत आहे एकशे तीस ते एकशे एकतीस रुपये प्रति कॅरेट असा भाव. तर गुवाहाटीला मिळत आहे एकशे एक्कावन्न एकशे एकसष्ट प्रति कॅरेट असा भाव. तर मित्रांनो, दुसरीकडे पाहायला मिळतो जो माल मिडियम आहे आणि खूपच मिडियम आहे त्याला पन्नास ते साठ रुपये प्रति कॅरेट असा व्यापारी घेत आहेत.